हरे कृष्णा, मी krishnavi. bhagvadgita सिरीजच्या आजच्या एपिसोडमध्ये तुमच्या सर्वांचे परत एकदा मनापासून स्वागत. आज आपण भगवद्गीतेतील दुसऱ्या अध्यायातील श्लोक क्रमांक अकरा बघणार आहोत. सर्वात प्रथम जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय श्री कृष्णा लिहा. चला तर मग सुरू करूया. श्री भगवान उवाच अशोच्यानन्वशोचस्त्व प्रज्ञावादांश भाषसे गतासून गतासूष्ण नानुशोचंती पंडिता. पुरुषोत्तम श्री भगवान म्हणाले, पंडितांप्रमाणे बोलताना तू जे शोक करण्यायोग्य नाही त्याविषयी शोक करीत आहेस. ज्ञानीजन जीवितांविषयी तसेच मृतांविषयीही शोक करीत नाहीत. तात्पर्य, भगवंतांनी तत्काळ गुरुपद स्वीकारले आणि आपल्या शिष्याला अप्रत्यक्षपणे मूर्ख म्हणून खडसावले. भगवंत म्हणाले, तू एखाद्या विद्वानाप्रमाणे बोलत आहेस, पण शरीर आणि आत्म्याचे ज्ञान असणारा विद्वान पुरुष जीवितावस्था किंवा मृतावस्था याविषयी शोक करीत नाही हे तू जाणत नाहीस. पुढील अध्यायांमध्ये सांगितल्याप्रमाणे जड तथा चेतन आणि उभयतांच्या नियंत्रकास जाणणे म्हणजेच ज्ञान होय. राजकारण आणि समाजशास्त्र यांच्यापेक्षा धार्मिक तत्वांना अधिक प्राधान्य देण्यात यावे असा अर्जुनाचा युक्तिवाद होता. पण त्याला माहीत नव्हते की धार्मिक तत्वांपेक्षाही जड प्रकृती, आत्मा आणि परमात्मा याविषयीचे ज्ञान अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि या ज्ञानाच्या अभावामुळे त्याने महान विद्वान व्यक्तीचा आव आणायला नको होता. वास्तविकपणे तो विद्वान नसल्यामुळे शोक करण्यायोग्य नसणाऱ्या गोष्टींविषयी व्यर्थ शोक करीत होता. या शरीराचा जन्म झाला आहे आणि आज ना उद्या निश्चितपणे याचा नाश होणारच आहे. म्हणून आत्म्या इतके हे शरीर महत्त्वपूर्ण नाही हे जो जाणतो तोच खरा पंडित आहे आणि भौतिक शरीराची कोणतीही स्थिती त्याच्या शोकास कारणीभूत होत नाही. धन्यवाद. हरे कृष्णा.